स्पेशल ऍक्ट जे आहेत त्याच्यामध्ये आरोपीनं दिलेली कबुली विशिष्ट police ऑफिसर पुढं, म्हणजे मोक्काच्या केसमध्ये जर का सेक्शन अठरा प्रमाणे कबुली दिली असेल police ऑफिसर पुढं तर तीच फक्त न्यायालयाला मान्य आहे. अदरवाय अदरवाईज दुसरी कुठलीही कबुली police स्टेशनमध्ये असताना, कस्टडीमध्ये असताना दिलेली कायद्याला मान्य नाही. त्याच्या पुढे जाऊन अजून एक सांगता येईल की कधी कधी असं होतं की आरोपीचं इन्व्हेस्टिगेशन police करतात त्याच्या नातेवाईकाच्या समोर, आरोपीच्या नातेवाईकासमोर किंवा फिर्यादीच्या नातेवाईकासमोर किंवा अजून कुणासमोर, त्रयस्थ व्यक्तीसमोर, आणि त्रयस्थ व्यक्तीसमोर पोलिसांच्या प्रेझेन्समध्ये आरोपी गुन्हा कबूल करतो. असा त्रयस्थ व्यक्तीला दिलेलं जे एक्स्ट्रा ज्युडिशियल confession म्हणून मानलं जातं कायद्यामध्ये, ते सुद्धा जर का पोलिसाचा प्रेझेन्स तिथं असेल तर ते कायद्याला मान्य नाही. त्यामुळे आरोपीनं दिलेला कबुली जबाब हा कायद्याला ग्राह्य नाही. त्याच्यासाठी तुम्हाला कबुली जबाब जर एखाद्या आरोपीचा पोलिसांना घ्यायचा असेल तर ते त्या आरोपीनं त्याची संमती दर्शवली तपासामध्ये तर ते एक रिपोर्ट तयार करतात police. तो रिपोर्ट न्याय न्यायाधीशाला जातो. न्यायाधीशाला गेल्यानंतर त्याच्यात लिहिलेलं असतं की ह्या आरोपीला कबुली जबाब द्यायचा आहे, त्याच्या स्वतःचा गुन्हा कबूल करायचा आहे, आणि मग अशा वेळी न्यायाधीशाकडे त्या आरोपीला प्रोड्यूस केलं जातं आणि न्यायाधीश स्वतः पोलिसांची कस्टडी पोलिसांना तिथून बाजूला करून त्यांच्या न्यायालयामध्ये दरवाजा बंद करून police तिथे नाही आहेत हे हे पाहून त्या आरोपीची कबुली जबाब लिहून घेतला जातो.